नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे वाजलेत बरोबर सव्वा दहा वाजलेत. आज सकाळची शनिवारची शाळा ना, तर सई परी सकाळ सकाळीच निघून गेले. सकाळ सकाळी म्हटलं तर साडेसातला म्हटलं तर चालेल. तर सल्लोग दररोज असं पाऊस येते आणि पावसाचा परिणाम पूर्ण असं झाडावरती तर झालेच झाले. जे काही फळं वगैरे आलेत ना, तुम्हाला खरं सांगू का, खाली तर गळून पडायचं लागले. जसं की सीताफळं घ्या, एकतर सीताफळ नाशवंत असं फळ आहे आणि दुसरी गोष्ट वजन इतकं झाड खाली आलं ना, खूप असं झाड खाली आलं. दुसरी गोष्ट फळं पण तसे भरपूर आलेत आणि अगदी गार असं वातावरण आहे बरं का. असं ऊन नाही काही नाही, अगदी थंड, आजारी पडण्यासारखं वातावरण म्हटलं तरी पण चालेल. आपल्या लकी आहे ना, त्याला थोडंसं सकाळी फिरायला सोडला होता, तर तो जाऊन त्याच्या घरात झोपलाय का बघू. किती हाका मारते, ओझ येत नव्हता. तर हे बघा, मनाने येऊन झोपलाय. <laughs> त्याचं त्याला घर झालंय, निवांत जाऊन बसते. तर तुम्हाला सीताफळ दाखवते. सीताफळ पाऊस तर भरपूर आहे, तर मला वाटतं ह्याच्यापेक्षा जास्त मोठं होतंय का नाही मला माहीत नाही. वजन पण खाली आलंय आणि पाऊस पण सारखा आहे ना, तर आतमध्ये अशी भरपूर सीताफळ आहेत, दिसत नाहीत आपल्याला. भरपूर अशी ह्याच्यामध्ये सीताफळ आहेत बरं का. झाड पूर्ण असं कलून गेलंय. आणि दुसरी गोष्ट, मला हे पपईचा प्रश्न पडला. हे पपई ना मी आता कटच करून टाकणार आहे, कारण की एकतरी गेल्या वर्षीचं झाड आहे आणि ह्याला फळंसुद्धा नाही आहेत. हे बघा फळं फळं असे लागतात, थोडं असं मोठं होतंय आणि पडून जातंय. त्यामुळे मला आता ह्याचं काही कळे ना. आई म्हणते थोडे दिवस थांब, पण मी म्हणते ह्याला कटच करूया, जेणेकरून आपल्या पेरूला पण खूप अडचण झाली. पेरूला पण बरंच म्हणजे असं थोड्यापैकी म्हणजे बऱ्यापैकी फळं लागलेत. तर हे बा पपईचं झाड असं गुंता करून टाकले. केळीला म्हणा, पपई, पेरू सगळं असं एकत्र येऊन बसलंय. आणि वातावरण जर बोललं तर आज असं आहे आपलं आज वातावरण. वातावरण कसं आहे आज, तर अगदी गार असं वातावरण आहे. हवा पण अशी भरपूर अशी हवा सुटली. जसं की बघा काल बोलल्याप्रमाणे हळदीचे फोटो शेअर केले, त्याच्या अगोदर साखरपुड्याचे शेअर केले. म्हटलं आता आपल्या लग्नाचे पण फोटो शेअर करावं. तर चला म्हटलं मस्तपैकी बसून लग्नाचे फोटो तुमच्याशी शेअर करणार आहे. काल आपलं तर इथवर आलेलं आपलं फोटो बघण्याचं, जसं की हळद, तर पूर्ण हळद लागल्यानंतरचे हे आहेत फोटो. तर आता इथून आपण मारायची लग्नात एंट्री. तर मस्तपैकी ह्यांनी बघा पारण्यासाठी असं घोडा तयार केलेला आहे, जसं की ह्यांचे मित्रमंडळी वगैरे. तर हनुमानचं मंदिर आहे, घोड्यावरती ह्यांनी आलेले आहे. तर हे बघा अण्णांनी असा घोडा चूज केलेला. तर तुम्हाला म्हणले ना हातीच्या दीदीचं आणि माझं एकत्र लग्न झाले. तर हे आपले हातीचे दाजी बघा, ओळखायला येतात काय, जवळ जाऊन दाखवते. हे हातीचे दाजी आणि हे काही आमच्याकडचे आहेत माझ्या नंदा, काही माझ्या बहिणीकडचे आहेत नंदा, म्हणजे दोन नवरदेव मंडळ त्यांच्या बहिणी असणारच. हे बघा पारण्याला जाताना.
तर हे सगळे हातीतकडचे लोक आहेत ह्याच्यामध्ये, म्हणजे म्हणजे दीदीकडचे लोक आहेत. तर हे सगळे पारण्याला चाललेत, हे दोन नवरदेव वगैरे. आणि हे बघा आमचे नवरदेव घोड्यावर बसलेत, कसे दिसतेत सईपरीचे बाबा यंग असताना, हे नक्की सांगा. आता पण यंगच आहेत. <laughs> हे बघा, तर सगळं पारण्याला जाताना फोटो काढलेले आहेत. आणि पारण्यावरून आल्यानंतर असं तयार झालेली होती मी. मंडोळे वगैरे बांधायच्या अगोदर आमचा आधी फोटोशूट झाला. तर शालू माझ्या बहिणीच्या आणि माझ्या पसंतीनं आमच्या आम्ही घेतलेलं शालू आणि ह्यांचे हे कपडे घेतलेले. तर शालू पण माझ्याकडं आणखीन आहे, असंच आहे, लग्नात घातलेला, त्याच्यावर मी अजून वापरलेच नाही. हे बघा ह्यांचा सेपरेट फोटो. तर लग्न झाल्यानंतर काढलाय फोटो बरं का हा पण, कारण की गळ्यात मंगळसूत्र दिसतंय ना. तर त्यावेळेस मंडोळ्या वगैरे काढायला लावलेलं आपलं फोटोग्राफरने ना. ही अंगठी मला घातलेली ह्यांनी साखरपुड्याला, ही अंगठी होती साखरपुड्याची. आणि ही गळ्यातलं नेकलेस आणि हे जे काही गंठण आहे आमच्या अण्णांनी घातलेलं होतं. तर सगळं धुताना फोटोग्राफरने मिक्स करून टाकले बघा. इथं परत पारण्याचं आलंय, परत मारुतीच्या मंदिरात, काय हरकत नाही, समजून घ्या. परत हे लग्न लागायच्या अगोदरचं फोटो हे, मग कारण की मंडोळे वगैरे आहेत गळ्यात, काय नाही आहे लग्न. आणि ही जी मेहंदी आहे माझ्या मावशीच्या मुलीनं काढलेली आहे, कशी आहे डिझाईन सांगा. माझ्यापेक्षा लहान होती त्यावेळेस ती. तर इथं ह्यांचं नाव लपवलेलं आहे, आता काय दिसत नाही. लग्न लागायच्या अगोदर फोटो काढलेले हे बघा. तर ह्यांची बहीण ह्यांना तयार करताना. <laughs> तर हे मी परत हे माझे धाकटे दीर आहेत, म्हणजे मोठ्या सासऱ्यांचा मुलगा, यांची मित्र कंपनी. आणि हे परत रेडी होत आहेत लग्नासाठी, हे बघा. आणि मी रेडी झाले लग्नासाठी. ह्यांचा सेपरेट फोटो आणि लग्न लागायच्या अगोदरचे फोटो. हे बघा. आमच्या लग्नामध्ये सासरवाडीत म्हणजे इथं आलेगावला लग्न लागायच्या अगोदर ईर खेळला जातो, ईर. तर बलुतेदारी पद्धत आहे, ज्याच्या त्याच्याकडेही ईर खेळायचं असतं, ते खेळतात. जसं की सूप दुरडी घेऊन वगैरे असं काय काय असतं. हे लग्न लागायच्या अगोदर फोटो.
परत ईर खेळतानाचा फोटो. हे सगळं कोणाकोणाच्या अशा लग्नामध्ये काही पद्धती असतात का सांगा ईर खेळायचे. तर हे बघा, आणि हे मित्रमंडळी भाऊंचे वगैरे. परत हे आपलं अयार उपचार असं चालू आहे. तर आमच्या लग्नामध्ये माझ्या दिराला त्यांच्या फ्रेंड्सनी असं सोन्याची अंगठी घातलेली आहे. हे त्यांचं फ्रेंड सर्कल आहे. हे माझे दीर, तुम्हाला म्हणले ना दोघांचं लग्न झालं, माझ्या बहिणीचं आणि माझं. जसं की आता बघा माझ्या बहिणीचे हे सासरे आहेत आणि हे आपले अण्णा सोलापूरचे ओळखायला येतात का बघा. आणि हे आमचं आलेगावचं वराड, हे आमचं आलेगावचं वराड. तर ही नेहमी दिसतात व्हिडिओमध्ये, मम्मी आजी मम्मी सासूबाई व्हिडिओमध्ये नेहमी दिसतात. ह्या माझ्या चुलत सगळ्या नंदा आहेत. आता सगळ्यांचे लग्न झालेत. ह्यांचं पण नुकतंच लग्न झालं होतं आमच्या अगोदर एक पाच सहा दिवस आधी. तर मिक्स आहेत सगळे, दोन्ही वराडे मिक्स आहेत, दोन लग्न आहेत म्हटल्यानंतर. तर आमच्या आलेगावचे बघा कोण कोण आहे इथं, एक दोन तीन चार, खच्चून एक चार पाच जणच आलेगावचे लोक आहेत बरं का. आणि ह्या एक आहेत, ह्या एक माझ्या ननंद आहेत चुलत. विहानची आत्या, <laughs> विहानची सख्खी आत्या आहे ही. तर ह्यांचंही आमच्या नंतर लग्न झालं. बाकीचे हे सगळं माझ्या बहिणीकडचं वराड आहे. कसे बघा सगळे किती यंग होते त्यावेळेस. तर हे विहानचे आजोबा, आमच्या शेजारचे जे घर आहे ना ते ह्यांचं घर आहे. आमच्या शेजारचं जे घर आहे ते ह्यांचं आहे. हार घालायचा टाइम. इकडे बघा दाजी दिसतात बघा, <laughs> दीदी दिसत नाही. इकडं पण वराडे आहेत, नक्की कोण आहे सांगता येत नाही मला. तर हे पण सगळे वराडे आहेत. हे पण वराडे, हे आमच्या सोरेगाव, सोरेगावचे वराडे आहेत. हे बघा, हे बघा मंगळसूत्र घालताना, मंगळसूत्र घालताना सीमाताई आहेत, जोडवी वगैरे. आणि आमच्या इकडे चुलता चुलती आपलं धार वतताना जावायचे पाय धुवायचे असतात परातीमध्ये. हे सगळे विधी असतात, मला वाटतं सगळ्यांच्यातच विधी असतात, तसं काही नाही. हे परत वराड सगळं माझ्या बहिणीकडचं आहे, आमच्याकडचं तर कोण नाही, माहेरचं पण नाही, आलेगावचं पण नाही. तर हार घालताना ह्यांनी मला लग्न लागलं. तर इथे हार घालायचं चाललंय एकामेकांना. तर ही अक्का, ही स्वाती, मस्त फोटो छान आले सगळे. आणि इथं कानपिळीचा कार्यक्रम, तर माझ्या काकाचा मुलगा आहे, त्याला दिलेला आम्ही मान कानपिळीचा. तर भांगात कुंकू भरणं चालू आहे. <laughs> थकून गेलेली मी अक्षरशः. तेजस्वी बघा किती छोटे, तेजू माझ्या नंदेची मुलगी आहे, सानिका, साक्षी, सगळे छोटे आहेत. परत आपलं होम चालू आहे. लग्न लागलं एकदाच आमचं, सगळं प्रोसेस झाली. आणि सप्तपदी. तर फोटो सेशन. तर बाकीचे जे फोटो आहे ते उद्या दाखवते, कारण की व्हिडिओ खूप म्हणजे खूप मोठा होतो. आणि मेन म्हणजे काय आहे आता ह्याच्यानंतर ते तुम्हाला मी उद्या दाखवणार आहे. खूप छान छान असे फोटो आहेत. तर घरी गेल्यानंतर कसं माझ्या नंदेने माझं स्वागत केलेलं आणि काय काय केलेलं घरी आल्यानंतर, आणि आम्ही परत आल्यानंतर दोघांनी कसं फोटोशूट केलं हे पण तुम्हाला मी उद्या दाखवणार. आणि इथल्यापेक्षा सोलापूरचे फोटो जर बघितलात ना, डोळ्यातनं घळघळ पाणी येतं, जे अण्णांनी ढसाढसा रडलेलं, ताई ढसाढसा रडलेलं. कारण की इथले फोटोग्राफर तर तिकडचं घेऊ शकणार नाही, पण आमचे फोटोग्राफर मात्र ते इतकं सुंदर कॅच केले ना, ते बघितलं ना फोटो, अक्षरशः ज्याला रडायला येत नाही ते सुद्धा रडून जाते. मी नक्की कधी माहेरी जाईन ना ते मी शेअर करणार आहे बरं का. म्हणजे वडिलांच्या मनामध्ये वरून असं जो आपला बाप असतो ना, तर वरून ते एकदम काय म्हणतात घट्ट धाडसी, परत जो आपल्याला जन्म देणारा बाप असतो ना, वरून इतकं असं म्हणजे वरून आनंद व्यक्त करू करतात आणि एकदम असं घट्ट असं मनाने वागत असलेले दिसतात. पण सगळ्यात जास्त जर लेकीचं लग्न होताना त्रास जो होतो तो वडिलांनाच होत असतो. तर ते फोटो आहेत सोलापूरच्या अल्बममध्ये. तर आई जे म्हणजे काय म्हणतात, वडील जे असतात म्हणजे एक बाप म्हणून जो असतो ना पुरुष, तर सगळं मनामध्ये साठवून ठेवत असतो, तर कधीही बाहेर काढत नाही. कोणाचाही बाप असो, आपला असो, कोणाचा असो किंवा सईपरीचा असो, तर त्यावेळेस मात्र ते एकदम बाहेर निघून जातं जे काही साठवलेलं असतं. आणि जेव्हा साठवलेलं बाहेर निघतं तेव्हाच मन असं शांत होत असतं. तर ही आहे कुरडूची भाजी. तर बरेच असे कमेंट आले होते शॉर्ट टाकल्यानंतर, करडईची भाजी का कुरडूची भाजी. करडईचे पानं थोडे मोठे असतात आणि ही कुरडूची भाजी थोडीशी नाजूक असते आणि खूप आरोग्यदायी अशी ही भाजी आहे. तर इतकी भाजी पुरेशी होते. ही बी लापट झाले लकी, लकीच्या वरचं पोरी लापट झाल्या त्या. मम्मू जर बघितले, मम्मू तुम्हाला दोघीला लय आवरणार आहे. लेकरू बसले आणि बसते हे बघा. <laughs> येड हा, ह्याला काय बरंच वाटणार आहे.
आणि ह्याला निवांत फिरवून आणते. त्या रक्षाबंधनचं बघा अजून काय गेलं नाही टिक्का.
आई राखी अजून ठेवली मी.
हा,
आम्ही तिकडं पूर्ण फिरवून आणतो ह्याला.
आणि लकीचं घर आहे बरं का हे, पद्धतशीर त्याला असं झाकायला केलंय आम्ही.
दोघीच्या राख्या.
व्हेरी गुड. लकीचं रूम. <laughs> सर त्याला आता हात धु स्वच्छ.
लकी.
हा सावकाश आहे, स्वच्छ हात धु सोनू.
आई, त्याला बघ ना किती भारी.
चला आता, आता काय नको मला तर नको.
आई तू उचल ना. दे दे मला.
अगदी कोवळी कोवळी अशी पानं काढून घेतली आणि वरच्या शेंडे सुद्धा काढून घेतले. आणि कसं अगदी नाजूक अशी कोवळी कोवळी भाजी होती ना, त्यामुळं ना अगदी म्हणजे कसंही जरी नीट केलं तरी छान असं कट होत होती. जर त्याचं देठ जर निबर लागलं तर ती भाजी निबर आहे असं ओळखायचं. तर असं मला मळ्यातल्या आत्या सांगितलं होते बरं का, तर मला तर का माहिती. तर त्यांचं असं म्हणणं होतं की आधीच्या बायका बघा, कुरड्याची भाजी असो, करडईची असो, तांदळाची असो किंवा आपलं कितीतरी भाज्या रानभाज्या आहेत, बरेच माठपासून ते ना चिगळपर्यंत सगळ्या भाज्या, तर त्या भाज्या खात होत्या. त्यामुळे त्यांची कंबर म्हणा, मान, पाठ, नस दाबणे वगैरे, नस दबणे, मानेचं मणक्याचं असलं काही त्यांना विकार आजार नव्हते बरं का. तर ही भाजी खाल्ल्यानंतर ना आत्या म्हणाल्या बहात्तर हजार आपल्या शरीरामध्ये नसा असतात, हे तर मला पहिल्यांदाच कळालं आज. तर त्या नसा मोकळ्या होतात म्हणे, त्यामुळे त्या बायका असे घट्टमुट्ट होत्या, अक्षरशः किती दळणं दळायच्या. तर ही भाजी करण्याची खूप सोपी पद्धत आहे. जसं की सेम आपण तांदळाची भाजी करते ना, तांदूळाची किंवा राजगिऱ्याची, सेम तीच पद्धत आहे. आणि लवकर झटपट होणारी भाजी आहे. स्वच्छ धुवून अशी घेतली मी, तर भरपूर असं तेल घातलं आणि ठेचून लसूण, बास काही नाही. आणि मिठाचा अंदाज म्हणजे आपली भाजी किती आहे त्याच्यावरून मीठ थोडंसं कमीच टाकायचं, कारण की दिसायला भाजी आता तुम्हाला कढई भरून दिसणार, पण त्याच्या निम्म्यालाच ही भाजी येणार आहे. आणि अशी पण कमेंट आली होती, तर त्या ताईंना का मला सुद्धा सुरुवातीला असं वाटलं की भाजी कडू बिडू लागते की काय, कारण की मी पण पहिल्यांदाच खाते, पण चवीला अगदी कडू नाही काही नाही, सेम आपली तांदळाची राजगिरीच्या भाजीसारखी लागते. आणि फिरून घ्यायचं मीठ घातल्यानंतर आणि प्लेट झाकायची आणि दोन ते तीन मिनिटानंतर परत आपलं एकदा चेक करते. बघू शकता मिठाचं पाणी भरपूर असं झालेलं होतं. परत मी काय केलं माहिती आहे का, गॅस थोडासा मोठा केले आणि तिथंच थांबले. थोडंसं भाजीचा खड्डा करायचा म्हणजे पाणी मध्ये येतं आणि ते पाणी पूर्ण आटवून घेतलं आणि खरंच खूप छान अशी भाजी होते. फक्त इतकंच करायचं की तांदळाची भाजी असो किंवा राजगिऱ्याची असो किंवा कुरडूची भाजी असो, तेल थोडंसं जास्त वापरायचं, त्यामुळे एक वेगळीच प्रकारची चव येते. आणि जे ठेचलेलं लसूण असतं ना, तेलामध्ये जे आपण फ्राय केलेलं असतं, जरा तांबूस कलर येईपर्यंत लसणाला फ्राय करायचं, खूप छान अशी चव येते. आणि खूप साधी आणि सोपी पद्धत आहे, रेसिपी कोणीही करू शकतं. भाजी केल्यानंतर ना परत मी गेले बिशी काढायला, महिन्याची बिशी असते, तुम्ही तर ह्याला ओळखता, आधी आहे हा, तर त्याच्याच घरी आम्ही बिशी काढत असतो. तर आम्ही आमची ना बिशी काढायची पद्धत खूप सोपी आहे, अगदी साधं सुद्धा आपल्या चिठ्ठ्या करतो, प्रत्येकाची नावं आणि कोणालाही उधळायला लावतो. तर पहिली चिठ्ठी उधळली होती आपली अक्षू, तर आता कोणीही उधळते आणि एक चिठ्ठी घ्यायची आणि कोणाचं नाव आहे ते बघायचं आणि त्याला बिशी लागली म्हणायचं. परत ज्याची बिशी लागली त्याचं जी चिठ्ठी आहे ना ती फाडून टाकतो, जेणेकरून पुढच्या ह्याच्यामध्ये आपल्याला त्रास व्हायला नको. आणि जे राहिलेले चिठ्ठ्या असतात ते पुढच्या बिशीला काढायचं. तर असा आजचा ब्लॉग होता.